झाडी काय डोंगर सगळं इथेच आहे. Kokan म्हणजे स्वर्ग. पहिले कुठे जाऊया, भराडी देवळात की लिंगेश्वराच्या? हां, ऑलमोस्ट ऐंशी ते नव्वद टक्के काम झालेलं आहे. मी कित्येक वर्ष इथे येतो पाया पडायला, तर मूर्ती सेम अशीच असते. हे रवळनाथ आहे. एक हे झाड आहे मोठं, हे बघा, हे झाड आहे. झाडाच्या हे खूप मोठं झाड आहे. कसलं झाड आहे आता, हे खूप मोठं झाड आहे बघा. जस्ट झाडाच्या खाली ही मूर्ती आहे रवळनाथाची, झाडाच्या खाली. आता आम्ही चाललोय भराडी देवीला.
तिथे गेलं तर चालतं.
तिथे भराडी. नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही म्हणजे देऊलकर फॅमिली चाललो आहोत आमच्या गावच्या देवळात, म्हणजे लिंगेश्वर आणि भराडी देवळात. चला तर तुम्ही पण या आमच्याबरोबर. हा malvan रोड आहे, malvan ला जातो. आता आम्ही गुरामडीत आहे. गुरामडीवरून malvan थोडंसं लांब आहे मंदिर, चालत पण जाऊ शकतो, पण आता आम्हाला जरा उशीर होतो, त्यामुळे आम्ही आता गाडीनेच जाणार आहे. मुंबईपेक्षा पण चांगले रोड आहे तिथे. गावी गाडी चालवतो, याला रस्ता माहिती आहे. चालत मला माहिती आहे चालत कसं जायचं, पण गाडीने कसं याला माहिती आहे. आणि माझी फॅमिली ह्या रिक्षामधून येते, मागे रिक्षा आहे. रोड बघा, रोड काय मस्त आहे. हे एंट्रन्स आहे लिंगेश्वराचं आणि भराडी देवीचं. लिंगेश्वर भराडी देवी सुस्वागतम. हा मंदिराकडे जाणारा रोड आहे. रोडची व्यवस्था खराब आहे इकडे. आणि हे सगळे शेत इथे आहे, डोंगर आहे. काय झाडी काय डोंगर सगळं इथेच आहे. Kokan म्हणजे स्वर्ग.
रस्ता खडबडीत असला तरी सुद्धा कोकणातला रस्ता आहे, त्याचा व्ह्यू बघा काय मस्त आहे. हे बघा व्ह्यू बघा, हे आमच्या गुरामवाडीचा व्ह्यू आहे. गुरामवाडी malvan ला आहे, हे सगळी शेती आहे. आणि हे आलं लिंगेश्वर देऊळ. पहिले कुठे जाऊया, भराडी देवळात की लिंगेश्वराच्या? हां इकडे ना लिंगे हां आधी आम्ही लिंगेश्वर देवळात जाणार. अजून काम बाकी आहे, ऑलमोस्ट ऐंशी ते नव्वद टक्के काम झालेलं आहे. हा बघा देवळासमोरचा व्ह्यू, ही सगळी शेती आहे. विहीर बघा, विहीर पण मस्त सजवली आहे कलर बिलर मारून. आणि ही आमची फॅमिली रिक्षातून परत आलेली आहे. आता आम्ही दर्शन घेऊ पहिले लिंगेश्वरांचं, मग त्याच्यानंतर पुढेच थोडंसं पुढे गेल्यावर ह्या इकडे भराडी देऊळ, भराडी आईचं देऊळ आहे, जवळच आहे ते, चालत पण जाऊ शकतो. पण आता रिक्षा आहे तर मग रिक्षा घेऊनच जाणार. बघा सग सगळीकडे निसर्गाने एकदम आपली कायापलट केली आहे. सगळं हिरवं, जिकडे बघा तिकडे हिरवंच हिरवंच दिसणार तुम्हाला. आणि डोळ्यांना एकदम शांती, मनाला शांती मिळते हे बघून. असं वाटतं की गाव सोडून मुंबईला जाता कामा नये, पण मुंबई ही आपली कर्मभूमी आहे, त्यामुळे मुंबईला विसरता येत नाही. आणि Kokan म्हणजे ही माझी जन्मभूमी, आपली जन्मभूमी आहे. हम्म. हे आमच्या वाडीचं लिंगेश्वर मंदिर. हां ते हे मंदिराच्या प्रवेशद्वाराआधीच ही दीपमाळ आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे, आपण नव्याने बनवलेला आहे. एक छोटीशी विहीर पण आहे, ती बघूया आपण मंदिरात. अजून मंदिरात आम्ही गेलो नाही, कारण की अजून आमचे घरातली लोकं ये येण्याची बाकी आहे, त्यामुळे आम्ही एकत्रच जाऊ सगळे. ही विहीर छोटीशी विहीर आहे, पूर्ण पॅक आहे.
बाबा मला भेटले ते.
हा बाबू काय झालं?
हे भेटले मला.
हे बघा भावार्थला काय भेटलं बघूया. काय भेटलं तुला?
हे
हे काय आहे?
विहीर आहे.
वीर
विहीर आहे ती. बघा विहीर बघा किती खोल आहे, छोटीशी आहे आणि सुंदर बनवलेली आहे.
खाली पडला.
त्याला पण पूर्ण कलर कलर काम करून व्यवस्थित बनवली आहे बघा.
एवढ्या दिवशी येते घरी. लिंगेश्वर धावत धावत कुठे तिकडे पाया पडून तिकडे फिरून.
तर तुम्हाला मी देवळाच्या आतमध्ये दाखवतो काय काय आहे. ही दीपमाळ तर मी तुम्हाला दाखवली.
आधी सासू सून आले तेव्हा तिकडे तिकडे करा.
ह्या देवळासाठी माझ्या आईने पण काम केलं तेव्हा, म्हणजे खूप वर्षापूर्वी जेव्हा हे नॉर्मल देऊळ होतं तेव्हा माझी आई पण इथे कामाला होती देवळात. आणि हे दोघं आलेत सासू सुना, बघा सासू सुना दोघं पण गाडीवर. आता मी आता एंट्रन्स करूया देवळात. देवळाचा घुमट बघा किती मस्त गोल छान सजवलेलं आहे. देवळात गुराम आहे की नाही बघूया. गुरव, अरे लिंगेश्वर मंदिर, सुंदर अशी कलाकृती आहे बघा दोन्ही साईडला. त्रिशूल, त्रिशूल कलाकृती आहे मंदिराकडे. मंदिराच्या चारी बाजूला त्रिशूल कलाकृती केलेली आहे. आता एंट्रन्स, देऊळ बंद आहे, देऊळ उघडू शकतो असं काही नाही आहे.
हे का?
आता हा माझा भाऊ बसला आहे, ही माझी काकी बसली आहे. भावातला विहीर आवडली आहे त्यामुळे तो सारखा त्या विहिरीकडेच हे करतोय आणि खेळतोय. बाबू भरपूर ऊन आहे बाहेर, पाऊस थोडा थोडा पडतो आणि कडक ऊन.
काय बरे आहात?
ही माझी वहिनी आहे,
हा गाडी ओळखतो ओळख काल कामात.
ही माझी मोठी बहीण. थोड्या थोड्या गोष्टीवरून ती रागवते, तिला आता पण राग आलाय बघा चेहऱ्यावरती, बघा किती राग आहे, मारेल बिरेल ती मोबाईलला. ही ही माझी ही पण मोठी बहीण, हिला पण राग येतो पण कधीतरी येतो.
जे भेटेल त्याने मारेल.
हां, आणि ही माझी बायको, दरवेळी प्रत्येक वेळी राग येतो तिला आणि नवऱ्याचा खूप राग येतो तिला.
काय पण.
आणि ही माझी काकी, ही या का काकी कुडाळला राहते. मी गुरामडीत कोण राहत नाही, ही काकी कुडाळला, आम्ही मुंबईला. काय असलं की आम्ही गुरामडीत एकत्र येतो. आणि हा बघा, हा हा असला ना बरोबर, हा माझी शेपटी आहे, तो माझ्याबरोबर असतो चिटकून मला.
बाबा
हां बाबा,
वहिनीकडे फिरवा.
बाबा मला नाही, पप्पा बोल ना,
ना
पप्पा बोल ना, मग काय बोलणार?
ना बाबा
हा बाबाच बोलणार.
काय ते
आणि ही माझी कुडाळची वहिनी आहे, माझ्यापेक्षा लहानच आहे, खाली उंचीने मोठा आहे तो, फक्त लहान आहे.
बाबा मी पोत बोलतात तुम्हाला पत्त्याची.
आणि हिच्याकडे काकीकडे.
का
मी पण पानं आणायला सांग.
हे गणपती बाप्पांची मूर्ती आहे इथे छानपैकी, संगमरवराची आहे.
ऐकलं आरोही? मी पण आळूवड्याची पानं आणायला सांगितलं. सांगितलेला सागरला.
मला नाही सांगितलं. उद्या आणते.
हम्म.
उद्या आणते.
एका साईडला ही हनुमाची मूर्ती आहे, गदा घेतलेली.
आणणार तेव्हा
आता इकडचे आता गुराम कुठे गेले काय माहिती, गुराम नाही आहे, तर त्यामुळे गुराम आम्हीच बनणार आणि आम्हीच पूजा करणार. हं? आता आपण देवळात प्रवेश करूया. गाभाऱ्यात महिलांना प्रवेश नाही आहे, फक्त गाभाऱ्यात पुरुष मंडळीच जाऊ शकता. हां.
आतमध्ये नाही जाऊ शकत.
देवळात आल्या आल्या सगळी दुःख विसरायला होतात आणि मन एवढं प्रसन्न होतं ना, खूप प्रसन्न. काय माहिती देवळात कसली शक्ती असते, एनर्जी असते की लगेच आपलं मन एकदम शांत होतं. आणि त्यात एकदम हलकीशी म्युझिक आहे, ओम करून, ती ऐकायला एकदम हळूवारपणे ऐकलं तरच ऐकायला ते ओमची म्युझिक.
म्हणून माका जाताना ह्यो बोललो दुकानात घेऊया म्हणून.
भावात बघा कसा साष्टांग नमस्कार करतोय. हा, हळूहळू बाबू, हळूहळू. हा बघा म्युझिकचा आवाज आला, आवाज शांत पाहिजे इथे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नंदी महाराजांचं नंदी महाराज आहेत आणि इथे हे देव आहेत. देवळात डोंगळे पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे डोंगरांची काळजी करावी पडणार नाही तर ते आपल्याला चावतील. इथे हे नागदेवता आहेत विराजमान, नागदेवता विराजमान आहे. नंदी महाराजांना आपण पुढून बघू. हे नंदी महाराज. ओम नमः शिवाय. ओम. मी एक मंत्र बोलतो, मग मृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षी अमामृता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. अगरबत्ती पेटव, अगरबत्ती पेटव ना. माचीस आहे हो, माचीस हा
ते पेढे ठेवतो कारण नवस बोललेले आणि ते सदेव केशव देऊ.
चालू केलं.
बाबा देवलिंगा समर्थांच्या गुरांमध्ये संपादी प्रभाव आणि घरचो आकार समता सादेव समता दोन करजोड समता लेकरू समता काही लेकरू समता नवस बोलवले होते समता काही लेकराकडे संततीचा मार्ग घडाने समता त्याप्रमाणे लेकरांका संततीचा मार्ग घडव लेकराची समता पुढील मार्ग समता सगळे पूर्ण झाले त्याप्रमाणे समता पुढील समता संतपुत्र समता लाभन लेकरांका सुख शांती देव त्यांच्या मागे काही साडेसाती क्लेश काही खोटा नटा सता मागे ठेवून बारा पाचान पुरवणी घेऊन दहा साखो उपगोंड सातींसो रवनाथ सातेरी दिरबा इटोबा संपादी कुळांबो वेताळ समता लिंगेश्वरा आज लेकरांका पुरवणी सोड ह्यापासून परदेशांतर राखण राखोले सामीलपणा घेऊन त्यांच्या ओळू भूमिकेपासून बारा पाचापासून पुरवणी घेऊन लेकरांकडे काही अन्य बाजू खोटा नटा करणार करतून भावके कुटुंबासून पाहुण्या पैकासून इष्टापासून दसापासून बाहेरसून परदासून काही अडचणी असते ते दूर कर समता तुझ्याजवळ आज समता सव्वा पेढे ठेवलेले एक सव्वा किलो एक किलो त्याचप्रमाणे भरला फळ समता पानाचो विडो समता अक्षरी लाला आज लेकरां समता पुरवणी केली त्याच्यावर समता पुरवणी देऊन लेकरांच्या आकाराची बारा पाचाची पुरवणी घे लेकरांका शांतता सुख समाधान परदेशापासून राखण राखोलीत सामीलपणा करून भराचा करून काढल्या.
एक किलो
गरम खूप गरम.
काय पण.
पाय पड. बस झालं.
कसं वाटतं पाणी?
कुठेही शंकराचं देऊळ असेल तर त्याला अर्धीच प्रदक्षिणा घालतात. मग आ आता पण आपण पण अर्ध अर्धी प्रदक्षिणा घालू. इथे देवीची सुंदर अशी मूर्ती आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षी अमामृता. लोकांना कोणाकोणाला कळत नाही, त्याच्यामुळे हे बॅरिगेट लावलं आहे की पूर्ण प्रदक्षिणा होणार नाही म्हणून. इथूनच लोक परत परततील. इथे एक मूर्ती आहे आणि हा देवळाचा मागचा भाग आहे. म्हणजे आपण प्रदक्षिणा घालतो ना, तिथून मागून हा बघा हे हे दृश्य दिसतं. आपण देवळाच्या आतमध्ये आहोत पण प्रदक्षिणा घालताना मागे आलो. त्यामुळे बघा एकदम आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे. एवढं छान असं दृश्य आहे ना, डोळे भरून येतात. असं वाटतं की इथेच राहावं.
आणि अजून एक या देवळाची एक वैशिष्ट्य म्हणजे प्रदक्षिणा मार्गावर मागे पण एक छोटासा विंडो ओपन केला आहे, खिडकी ओपन केली आहे. आणि हे समोर दिसणार आहे ना ते पुढचं दरवाजा आहे, म्हणजे पुढचा द्वार आहे. आम्ही मी पुढून आतमध्ये आलो होतो, आता प्रदक्षिणा घालताना मागे आलो आहे, त्यामुळे हे मागून असं दिसतं. हे मंदिराची खांब आणि कमान, मंदिराची कमान आहे. मंदिराला भरपूर खांब आहेत, चारी बाजूला मंदिराला कमान आहे.
माका सांगूचा नाही तू.
चांगले मला.
आता आमची फॅमिली चालली आहे, देऊलकर फॅमिली, रवळनाथाच्या देवळात.
तिकडं का बाहेर ठेवलं त्यांना?
ते तसंच आहे, रवळनाथ जशा प आहे ना पहिल्यापासून रवळनाथ तसेच आहे ते.
हा.
आणि
दादा काय?
पावसामुळे एकदम चिक सगळं हे झालं इथे. रवळनाथ मंदिर बोलतात त्याला. आणि ही हनुमानाची मूर्ती आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नामा. आणि अजून पुढे जाऊया थोडंसं, वाट थोडीशी हे आहे, चिखल झाला आहे आणि झाडी बिडी भरपूर आहे इथे. हे मंदिर खूप वर्षापासून रवळनाथाची मूर्ती अर्धी जमिनीच्या खालीच आहे आणि अशीच आहे, त्याच्यामध्ये काही करता येत नाही. त्यामुळे ही अर्धी कोण बघेल तर बोलेल की अशी कशी मूर्ती, पण ही अशीच आहे. मी कित्येक वर्ष इथे येतो पाया पडायला, तर मूर्ती सेम अशीच असते. हे रवळनाथ आहे. एक हे झाड आहे मोठं, हे बघा हे झाड आहे, झाडाच्या खूप मोठं झाड आहे. कसलं झाड आहे आता, हे खूप मोठं झाड आहे बघा. जस्ट झाडाच्या खाली ही मूर्ती आहे. इथे छोटीशी एक घंटी लावली आहे आणि हे ही मूर्ती आहे रवळनाथाची झाडाच्या खाली. आणि ह्याला आजूबाजूला कसलीही भिंत नाही आहे की वरती छप्पर नाही आहे. जे छप्पर आहे ते झाडच आहे, जी भिंत आहे ते हे झाडच आहे आणि हा निसर्ग आहे. या निसर्गामध्येच ही मूर्ती आहे. आता ह्याला सगळे डेव्हलप पण करू शकतात, मंदिर पण बनवू शकतात, पण ते करू शकत नाही. ज्या अवस्थेत आहे त्याच अवस्थेत त्या मूर्तीला ठेवलेलं आहे. रवळनाथ महाराज की जय. हे रवळनाथा, आमच्या यूट्यूब व्ह्युअर्सला सुखात ठेव.
हे दोन तीन चिरे लावलेले आहेत मूर्तीच्या बाजूला, पण काही नाही आहे. लोक इथे येतात, अगरबत्ती दिवा लावून पाया पळा पडून आपला नवस सांगतात. नवस पूर्ण झाला की मग परत आपला नवस फेडायला येतात. छोटंसं देऊळ आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे. आता बोलतील की एवढं मोठं मंदिर आहे पण ह्याला काहीच नाही आहे, ते तसंच ठेवण्यात आलं आहे. ते स्वयंभू आहे म्हणून ते तसं ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे आहे, आता आपण बाहेर आलो लगेच मंदिराच्या बाजूला, हे लिंगेश्वर देऊळ आणि हा याचा कळस, वरती त्रिशूल आहे आणि देवाच्या मागे तुम्हाला दाखवलं होतं हे डोंगर आहे. मी ह्याच गावचा आहे गावचा आहे पण माझा जन्म मुंबईत झाला आणि लहानपणापासून मी मुंबईतच वाढलो आहे, त्यामुळे ह्या गावची जास्ती मला माहिती नाही. आता आम्ही लिंगेश्वरांच्या देवळातून बाहेर निघालो. आता आम्ही चाललो आहे भराडी देवीला. हे काय, ए चला तुम्ही चला
चालत जायची या पुढे.
ना, तिला जमणार नाही का, तिला चालायला नाही जमत म्हणून ही बाईकवर चालली. आणि हे चालले सगळे हळूहळू. आता आम्ही भराडी देवी, भराडी देवी म्हणजे गुरामवाडीची भराडी देवी, एक आंगणेवाडीची भराडी देवी आहे आणि एक गुरामवाडीची पण देव भराडी देवी आहे. एका जवळच आहे, दिसत असेल, हलकं हलकं दिसत असेल.
सहाशे सहाशे
आणि आजूबाजूला हे सगळं शेत आहे. आता लवकर कोण शेती करत नाही म्हणून, नाहीतर पूर्वी सगळे लोक इथे शेती करायचे.
एकाच ठिकाणी.
माई आहेत का?
हां, आता नाही.
माई आहे आते?
काय पैसे पैसे आता झाले ना एवढे खर्च.
नाही. आणि हे डोंगर आहे आता बघा, मस्त चारी बाजूला आहे, बघा, पूर्ण चारी बाजूला डोंगर आहे.
ती तुझी कॅश तशीच ठेवलेली, त्याच्यातले नाही केलं त्यांनी केलं, मी केलं
आता आज पाऊस नाही, मस्त ऊन पण पडलंय.
काय काय?
थोडंफार. ते तिकडे यायचे बघ.
आणि हा भराडी देवीला जाण्याचा रस्ता आहे.
बटाटे कॅश लागणार ना.
पण बघा निसर्ग, आपला कोकणाचा निसर्ग एवढा छान आहे ना, मस्त. मुंबईत सगळं हे बघायला भेटत नाही, खूप कमी भेटतं बघायला भेटतं. पण गावी आल्यावर सगळीकडे घराच्या बाजूला पण सगळे तुम्हाला असंच दिसणार. हे बघा, हे आहे भराडी देवी. तुम्हाला देवी पण दाखवतो, भराडी देवी. हे देवळाच्या बाजूला मोठं झाड आहे.
अरे पण राजन
इकडे कार्यक्रम होतात, देवळाचे कार्यक्रम असले ना जत्रा, त्यावेळी मग हे कार्यक्रम होतात इथे. इथे देवळाचे. इथे पण भराडी देवीला पण दीपमाळ आहे आणि तुळशी वृंदावन आहे, त्याच्यावरती कृष्ण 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 लिहिलं आहे, कृष्ण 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 कृष्ण. आणि ही दीपमाळ. काय रे, काय करता? हा काय दुर्वा काढत होता? मग कुठे झाला गाराणं घालून? मग आम्ही चालत दिलो, तुम्ही गाडीन पटकन गेला, आम्ही एकदम आमका हळूहळू येऊक लागला.
त्यांका पण सकाळचे सगळे लोक हे करून जातात ना, कामा करून जातात ना देवाची.
भराडी देवीला तर भरपूर खांब आहेत, तर मोजून सांगू शकत नाही.
जोडाच लक्षात आलं लिंगेश्वर.
ही भराडी देवी,
मी ओटी भरते ना वर्षाची. मी आता एवढ्या वर्षांनी इलाय.
ही भराडी देवी.
काही दुकानात सुद्धा लागते.
सांगे तुका हय ह्या भराडीची ओटी भरून घाल म्हणून.
काय चालू केला?
तिथे गेलं तर चालतं.
चालतं.
हम्म,
ही काय
तिथे भराडी देवीला
फोटो काढतात ना.
हा.
फोटोच नव्हे, ते देवी जवळ.
नाही नाही भराडी देवीला पाया पडू शकतो आपण.
हा.
लिंगेश्वराला फक्त गाभाऱ्यात जायला देत नाही.
आता ते भगवतीला पण आतमध्ये नाही जायला देत ना, बाहेरून म्हणजे. ते आता देवळाची आहे.
भगवतीच्या ह्याच्यात आम्ही आतमध्ये जाऊन ओटी भरतो.
भगवती
नाही, पण बंद होता आता.
हा, मग ते बंदच असतात मोदी बंद कार्यक्रम उघडतात ना.
नाही नाही, सकाळी पूजा झाली की त्यांचं बंद असतं. नाही.
होय, नाटक असतं ना.
ह्या मंदिरात पण नक्षीकाम छान केलंय. वरती कौलारू आहे आणि इकडे पण एकदम शांतता आहे.
एवढी वर्ष आता नाही ह्याका नाही गोंधळा घेऊ आम्ही ते आणि मी दोघं गोंधळा
जत्रा असली की समोर कार्यक्रम असतो.
गोंधळाला मी येऊची राहू नाही, पण जत्रेक नाही कधी.
हे ह्याचं पाणी आहे. कसं पळते ना पाण्याची झऱ्यातून ते पाणी आहे हे.
बघा, शेतातून वाहणारं पाणी. इथे इथे खोके पण मिळतात ना, खोके खोके माहिती असतात ना, ते काय काळे असतात खोके. आता दिसले की मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्त पाणी वाहतंय, छान एकदम छोटासा झरा आहे इथे.
कट्यार मासे होते, कट्यार मासे होते.
हे बघा, हे पाणी
इकडे होते मासे चौक्यात. हा, तेव्हा बारके बारके. ते काय
चाललेत. भूक लागली आहे सगळ्यांना, आता घरी जाऊन सगळ्यांना.
किती वाजले आता? एक वाजला.
हिरवा निसर्ग. हे बघा, ही पण लिंगेश्वराच्या देवळाच्या समोर ही वारली पेंटिंग आहे.
देवा काळ देवा
वारली, आजकाल वारली पेंटिंग सगळीकडे आहे. रेल्वे स्टेशनला पण तुम्हाला वारली पेंटिंग बघायला मिळाला, पण मी विहिरीवर पहिल्यांदाच वारली पेंटिंग बघितली आहे.
मिळेल. खाली बघ तिकडं.
हे बघा, ही माझी बहीण आणि ही माझी बायको, दोघांनी पण मॅचिंग कपडे घातल्याने, तर त्यांना फोटो काढायचे आहेत. चला तुमचा फोटो हे चेतन फोटो काढ रे.
देवा काळजी.
आणि तुम्हाला बोलू ना, देवा काळजी इथे असतं देवळात लिहिलेलं, पण ते आता इथे बघायला मिळालं, देवा काळजी, माझ्या देवा काळजी.
फोटो नाही. चला चला.
आणि ही विहीर आहे, नवीनच बांधली आहे बघा, आता एकदम स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ. आणि तिकडे समोर भराडी देवी आहे, ते दाखवतो तुम्हाला झूम करून. अं, दिसत नाही इथून, हलकीशी दिसणार तुम्हाला, मला डोळ्यांनी दिसते आणि मोबाईलने दिसत नाही. आणि इकडेच हे लिंगेश्वराचं देऊळ. आणि आता हे हा आमचा परतीचा प्रवास. आता आम्ही आमच्या घरी जाऊ. भूक खूप लागलेली आहे, खूप कामं पण आहे वाडीमध्ये, सगळ्यांना निम आमंत्रण द्यायला जायचं आहे. परत काय उरलं सुरलं बघून मग परत बाजारात जाऊन ते सगळं आणायला पाहिजे. आता आम्ही लिंगेश्वर आणि भराडी देवी यांचं दर्शन केलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप ऊन आहे आता, दमायला पण खूप झालं आहे, तर आता घरी चाललो आहे.
आमचे कपडे सुकून.